हा जो माझ्या मागे दिसतोय हा shidheshwar waterfall, alibag, खंडाळेगाव. तर ह्याच्यात तुम्हाला मी जवळ जाऊन दाखवतो आणि ह्याच्यातून वरून रॅपलिंग झालेला व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर जरूर करा. हा आहे वॉटरफॉल सिद्धेश्वर. इथून रॅपल डाऊन होऊन खाली जाणार आहोत. हा वॉटरफॉल इथून आता उतरणार आहोत. तिकडे टीमने रोप टाकलेला आहे.
मागच्या वेळी दिली होती ना रे आता तीच तुझी ब्लॅकवाली.
आज आहे चोवीस जुलै. आज सह्याद्री टीमच्या मार्फत आम्ही वॉटरफॉल रॅपलिंगला निघालो होतो. आज आमचा होता पांडवकडा, पण तिथे परमिशन असून शिवाय फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी आमच्यावरती आक्षेप घेतला, तर आम्ही तिकडचं कॅन्सल केलं आहे. आणि अलिबाग कार्ले खिंडीतून लेफ्ट मारल्यावरती खंडाळे गाव लागतो, तिथे एक जंगलामध्ये सिद्धेश्वर वॉटरफॉल आहे. तर आमच्या टीमनीच ठरवलं की त्या वॉटरफॉलची रॅपलिंग करायची, पण आजचा संडे फुकट नाही गेला पाहिजे. तर आम्ही सर्व इकडे आलेलो आहोत. काही मागे येत आहेत तर काही पुढे आहेत. आणि हा पूर्ण जंगलातला रस्ता आहे. गाड्या आमच्या आलेल्या आहेत एक दोन किलोमीटर ऑफ रोडमध्ये. आता बाकी पायी चालत जातोय.
आम्हाला इकडे येताना चिंच भेटलेली आहे, चिंच. आम्ही आता ही चिंच खातोय. इथे पाण्यामध्ये जे वॉटरफॉलचं पाणी येतं त्याला आम्ही इथे क्रॉस करतोय. इथला परिसर असा वाटतो की ॲमेझॉन मधून आपण असा क्रॉस करतोय. डिस्कवरी चॅनलला जे बघतो त्या टाईपमध्ये वाटतं इथे. हो, हे काय घेतलेत वॉटरफॉल रॅपलिंगसाठी मोठे रोप घेतलेले आहेत. बाकी पण रोप घेऊन येत आहेत, काही रोप आमच्या खांद्यावरती आहेत. shidheshwar waterfall, वरती सिद्धेश्वराचं मंदिर आहे आणि हा वॉटरफॉल, ह्याच वॉटरफॉलची आपल्याला रॅपलिंग करायची आहे. वरून इथे खाली उतरायचं आहे. हे समोर आहे सिद्धेश्वर मंदिर. आता आपण आलेलो आहे सिद्धेश्वर मंदिराच्या मागे, जिथून हा वॉटरफॉल चालू होतो आणि इथून खाली रॅपल डाऊन करायचं आहे. तर हे रोपचे सेटअप करतायत, इकडे रोप बांधतायत, दोन रोप टाकणार आहेत. हाच वॉटरफॉल, हा पाणी इथून खाली जातं. हे सगळं रोपचं सेटअप आणि ही रस्सी एक वर बांधलेली आहे.
हा वॉटरफॉल आम्हाला खाली उतरायचा आहे. इथे सेटअप चालू आहे, पूर्ण असा खाली जाणार आहोत.
हात मागे घ्या, उजवा हात मागे घ्या. उजवा हात मागे, मागेच राहू दे, पुढे नाही आणायचा तो. हा जाऊ दे, फक्त रशी सोडायची. वरच्या याच्यात
जा पटापट पटापट.
हात आहे ना उजवा कमरेच्या मागे जाऊ दे.
हा, इकडनं असं फिट करायचा, असं आहे ना, असं इकडनं खाली.
ओके, स्टार्ट चालू आहे.
चला, तुम्ही या साईडने जा, तुम्ही त्या साईडने, तुम्हाला मध्ये इकडनं. हा बरोबर.
ओके, जा तू खाली जा.
नाही स्लिप होत होता म्हणून मी तसंच करत आलोय. हो तुम्ही साईडला वा इकडे.
काही प्रॉब्लेम नाही ना?
काही नाही काही नाही प्रॉब्लेम.
ओके, आता रोप टाईट येतात, मी रोप सोडतोय. आता रोप खेचायचं आहे, परफेक्ट चालतो रोप. आधी टाईट करून घे. ओके, हेल्मेट बरोबर आहे? बरोबर. थोडं पॅक कर ना मग बॅग. रोप टाईट आहे दादा, रोप खेचायचं आहे, परफेक्ट चालतो. पाणी पाणी खूप आहे इकडं. या साईडला, या साईडला आहे.
हा आपला हात उजवा हात आहे ना, उजवा हात, उजवा हात तो असा थोडा थोडा रशी देत चला.
एवढा रस्ते पटापट खेचाल ना तेवढं पटापट तुम्ही खाली उतराल. पाय सोडू नका, सोडू नका, परफेक्ट चालतो. हा परफेक्ट. कॉम्प्लेट मारले, डावे कॉम्प्लेट मारले. रोप खेचायला आता पुढे वळा, एन्जॉय करा.
काही नाही काही नाही, रोप यूज करत चला फक्त.
नको नको, तिथंच या, पाय माझे पण स्लिप होत आहेत. बघा वरून कसलं वाटतंय तो. आता तुमची शूटिंग पण भारी आली येते. तेव्हा रस्ते अशी अशी थोडी थोडी लेफ्टला नाही ना होत रस्त्यावरती, मागं बघूच नका किती डीप आहे तो. एक नंबर. चला, तुला भारी वाटते बापरे. हा माझे चौथा या. वाव, आता हा पॅच पूर्ण हँगिंग आहे. हा भिंत नाही आहे, सोडू द्या. हा रशी रशी उजव्या हाताची थोडी थोडी ढील द्यायची, रशी होल्ड करायची, थोडी सोडायची, होल्ड करायची, सोडायची. हा या बिंदास, सोडा ते डायरेक्ट. हा ओके, काय नाही काय नाही, या बिंदास, काय टेन्शन घेऊ नका, डबल रस्सी आपली.
ये ये तू ये ये झालंय, थांबा. हा या या सोडा.
हात कधी पण खाली ठेवायचा.
एक नंबर आहे, हा एक नंबर.
बापरे,
पण इथून हा खालचा पॅच बघताना बाकी गेलेली हवा. हा इथून एक नंबर काम ना.
ए, मला तर मजा आली, खूप मजा आली.
हा मजा म्हणजे इथेच फक्त वॉटरफॉल पूर्ण रॅपलिंग झालेला आहे. फूट अंतर कापून खाली आलेलो आहे. बस बस ओके. मी पण उरणचाच आहे.
आज टीम एस आर ए बरोबर हा वॉटरफॉल आम्ही रॅपलिंग केलेला आहे, म्हणजे वरून आम्ही खाली आलेलो आहे. हा येतो आपल्या अलिबागमध्ये खंडाळे गावाचा लेफ्ट मारलं, खंडाळे गावामध्ये कार्ले खिंडीचं लेफ्ट मारलं की हा सिद्धेश्वर वॉटरफॉल आहे. याच्या वर शंकर मंदिर आहे आणि त्या शंकर मंदिराच्या नावावरून याला सिद्धेश्वर वॉटरफॉल असं म्हणतात. तुम्ही बघता एवढ्या उंचावरून हा पडतोय, जवळजवळ चारशे फुटाच्या वर अंतर आहे. तिथून रस्सीच्या साहाय्याने सह्याद्रीच्या मार्फत त्यांच्या रोपने आम्ही खाली उतरलोय.
एक दोन दोन तीन स्टार्ट. काय ते डोंगर, काय तो धबधबा, काय ते रॅपलिंग.
काय ते रोप, काय ते रोप.
आज चोवीस जुलै दोन हजार बावीस सह्याद्री सह्याद्री रॉक ॲडव्हेंचर यांच्या सौजन्याने आम्ही हा सिद्धेश्वर वॉटरफॉल सर केलेला आहे. त्यामध्ये नाशिकवरून माझे मित्र आले होते, हे सुद्धा सह्याद्री टीमला जॉईन झालेत, त्यांनी सुद्धा हा वॉटरफॉल व्यवस्थित सर केलेला आहे. आणि तुम्हाला हा ब्लॉग व्हिडिओ वॉटरफॉल कसा वाटला तुम्ही मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो.
होतो पाच दिवस एकटा.
आपण जेव्हा गाडी पार्किंगच्या ठिकाणी ठेवून येतो तिथून वर जायला अशा थोड्या अर्ध्यामध्ये प्रॉपर पायऱ्या आहेत आणि वॉटरफॉलला वॉटरफॉलला जर यायचं असेल तर पायऱ्या चढतानाच आपल्याला राईटला गेलं तर वॉटरफॉल आहे आणि तसंच जर आपण वर गेलो तर सिद्धेश्वर मंदिर त्याचं ठिकाण वरती आहे, म्हणजे जिथून वॉटरफॉल चालू होतो त्याच ठिकाणी सिद्धेश्वर मंदिर आहे. मग आम्ही वरून उतरलो आणि लेफ्ट साईडनी पुन्हा खाली आलो, मग ह्या पुन्हा पायऱ्या लागतात. आपण वरता येतो पण.